INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा कल्याण लोकसभा क्षेत्र 24चे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर बिनशर्त पाठिंबा. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा कल्याण लोकसभा क्षेत्र 24चे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार अरुण भाऊराव निटुरे यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची सदिच्छा भेट घेत दिला जाहीर बिनशर्त पाठिंबा. महाराष्ट्रात 24/7 विकासाच्या मुद्द्यावर कार्यरत असणारे कार्यसम्राट तसेच सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री अशी छबी असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या अनेक शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर आदींच्या हितासाठी करण्यात आलेले अनेक धाडसी निर्णय तसेच त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कल्याण लोकसभा 24चे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून गत 10 वर्षाच्या कार्यकाळांतर्गत कल्याण लोकसभा क्षेत्राचा झालेला सर्वांगीण विकास याच अनुषंगाने राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे कल्याण लोकसभा क्षेत्र 24चे अधिकृत उमेदवार अरुण भाऊराव निटुरे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची सदिच्छा भेट घेत विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून अधिकृत बिनशर्त पाठिंब्याचे पत्र देत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून बिनशर्त जाहीर समर्थन असल्याचे घोषित केले. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊराव निटुरे यांनी सदर जाहीर पाठिंब्याबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आलेला सन्मान निधी, मजूर, अंगणवाडी सेविका, संगणक ऑपरेटर तसेच पोलीस पाटलांची करण्यात आलेली पगारवाढ, विद्यार्थ्यांसाठी राज्य सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या अनेक शैक्षणिक सवलती, ज्येष्ठ नागरिक, महिला व बालविकास यांच्यासाठी घेण्यात येणारे अनेक धाडसी निर्णय, 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनेचा लाभ, अनुसूचित जाती जमाती निवासी आश्रमशाळांना अनुदान अशा व इतर अनेक शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, महिला, विद्यार्थी, मुले, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व समाज घटकांना आपल्या शासन निर्णयाच्या माध्यमातून लोककल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या समर्थनार्थ तसेच त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचे सुपुत्र तथा महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत 10 वर्षाच्या कार्यकाळांतर्गत कल्याण लोकसभा क्षेत्रात करण्यात आलेल्या अनेक गेम चेंजर ठरणारी अनेक विकास कामे असो वा संपूर्ण मतदारसंघांचा सर्वांगीण विकास, त्याच अनुषंगाने राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना बिनशर्त पाठिंबा दिल्याचे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊराव निटुरे यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना केवळ पाठिंबाच न देता त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे कार्य अहवाल मतदारसंघात अनेक ठिकाणी स्वतः जातीने मतदारांशी संपर्क साधत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करीत विक्रमी मताधिक्याने निवडून आणा, असे आवाहन देखील राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊराव निटुरे यांनी मतदारांना केले. तसेच आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीअंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे विकासाच्या मुद्द्यावर उभे असणारे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे किमान 5 ते 7 लाख या विक्रमी मताधिक्याने निवडून येतील, असा ठाम विश्वास राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊराव निटुरे यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Shinde आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, गोगावले साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मी अरुण निटुरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी आणि उमेदवार, कल्याण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा उमेदवार. तिथं मी निवडणूक लढवत होतो आणि निवडणूक लढवत असताना मतदारसंघात 15 दिवस प्रचार दौरे केले. दरम्यान मी आता असं एक माझ्या निदर्शनात आलं आहे की बाबा, आज आपण एक मुख्यमंत्री यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेब हे चांगलं काम करत आहेत आणि केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये फिरल्यानंतर जरा चांगल्या पद्धतीनं आम्हाला दिसून आलं, म्हणून आज आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा व माझ्या उमेदवाराचे. तर अशा पद्धतीनं आम्ही एक मतदारसंघात सगळ्याला सांगत फिरलो होतो की बाबा, आपला गन्ना किसान आहे. तर आज आम्ही सगळ्याला त्या जेवढ्या लोकांना आम्ही भेटलो तेवढ्या लोकांना आज आम्ही जाऊन सांगितलं की बाबा, धनुष्यबाणाला मतदान करा, गन्ना किसानला मतदान करू नका, त्याच्याऐवजी हे करा. विकास कामं झालेली आहेत. आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी एवढे मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत की शेतकऱ्याला सन्मान निधी देऊन गौरव केला आहे, कष्टकरी मजुरांना किमान वेतन लागू केलेलं आहे, आरोग्य सेवेतील परिचारकांना वेतनवाढ केलेली आहे, ग्रामपंचायतीमधील संगणक ऑपरेटर होते त्यांना पण मानधन वाढ केलेला आहे, पोलीस पाटलाला मानधन 5,000 रुपयाचं वाढ केलेला आहे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती देण्यात आलेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक, महिला, बाल विकास करण्यासाठी अनेक धडाडीचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. 2005 नंतर शासकीय सेवेमध्ये जे रुजू झालेले आहेत कर्मचारी त्यांना पेन्शनचा धाडसी निर्णय घेतलेला आहे. अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळा अनुदान देण्याबाबतचा निर्णय त्यांनी घेण्यात आलेला आहे. अशा अनेक मोठमोठे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. या कल्याण विभागामध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, अगर इतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे. एक मराठा माणूस आणि एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या मुलाच्या विरोधात आपण उभारणं योग्य नाही, म्हणून आज आम्ही माघारी घेऊन त्यांचा आम्ही प्रचार केलेला आहे धनुष्यबाणाचा. धनुष्यबाण सगळं हे करून अफाट लीडनं श्रीकांत शिंदे निवडून येणार आहेत, हॅट्रिक बनवणार आहेत आणि अफाट म्हणजे अफाट 5 ते 7 लाखाच्या फरकाने श्रीकांत शिंदे साहेब हे विजयी होणार आहेत. म्हणून आज आम्ही त्यांना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचं समर्थन दिलेलं आहे.